तर मराठी इंडस्ट्रीमध्ये आजवर अनेक भूमिका साकारून ओळख कमावलेले अभिनेते राहुल सोलापूरकर त्यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे चर्चेत आलेले आहेत. खरं तर एका मुलाखतीत त्यांनी महाराजांनी स्वतःची आग्र्यातील कैदेतून केलेली सुटका ही लाच देऊन केली होती असा उल्लेख केलाय. यामुळे त्यांच्यावर सर्व स्तरावरून टीका होती. खरं तर काही दिवसांपूर्वी राहुल सोलापूरकर यांनी एका यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली होती. यावेळी संबंध महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल बोलताना त्यांनी काही वादग्रस्त वक्तव्य केली, ज्यामुळे राजकारण चांगलंच तापले. त्यांच्या वक्तव्यावरून अनेकजण टीका करतात ते. तर मग अशात यात नेमकं त्यांनी वक्तव्य काय केलं होतं आणि तसंच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आग्र्याहून झालेली सुटका याचा खरा इतिहास काय, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर काही दिवसांपूर्वी राहुल सोलापूरकर यांनी एका यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली होती. तर यावेळीच बोलताना त्यांनी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केली. तर यावेळी बोलताना राहुल म्हणाले, महाराजांचं शिस्तीचं मोठेपण म्हणून हिरकणी ही कथा आहे. हिरकणी अस्तित्वात नव्हतीच. मी रायगडावर फिल्म केली, हिरकणीचा इतिहासच नाही कुठे, पण लिहिलं गेलं. किंवा महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटारे बिटारे असं काहीच नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराज चक्क लाच देऊन आग्र्याहून सुटून महाराष्ट्रात आले होते. त्यासाठी त्यांनी किती हुंडी वटवल्या याचे पुरावे देखील आपल्याकडे आहेत. शिवाजी महाराजांनी अगदी औरंगजेबाचा वजीर आणि त्याच्या बायकोला देखील लाच दिल्याचे पुरावेसुद्धा इतिहासात आहे. मोहसिन खान की मोईन खान नावाच्या सरदाराकडून सही शिक्क्याचं अधिकृत पत्र महाराजांनी घेतलं होतं. त्याच्याकडून घेतलेला परवाना दाखवून छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यातून बाहेर पडले. सर्वात शेवटी स्वामी परमानंद 5 हत्ती घेऊन आग्र्यातून बाहेर पडले. त्याची खूण आणि पुरावे देखील आहेत. परमानंदांकडे देखील परवानगी होती. मात्र हा सगळा इतिहास गोष्ट स्वरूपात सांगायचं म्हटलं की थोडे रंग भरून सांगावा लागतो, पण रंजकता आली की इतिहासाला छेद दिला जातो. तर असं काही वादग्रस्त वक्तव्य राहुल यांनी केलं, ज्यानंतर पाहिलं तर राहुलवर सर्व स्तरावरून आता टीका होताना दिसते. तर मग यावर अभिनेते किरण माने यांनी सोशल मीडियावर याबद्दल पोस्ट करत त्यांच्यावर टीका केली. यात ते म्हणालेत, असल्या आबा हेपल्या भिकार चोटांनी आपली मराठी इंडस्ट्री खच्चून भरलेली. असल्या टुकारांना शाहू महाराजांच्या भूमिका दिल्या गेल्या तर यांच्या मेंदूतलं शेण तसंच आहे. विनोद म्हणजे शिवरायांची बदनामी करण्याच्या नादात स्वतःला शिवशाहीर म्हणून घेणाऱ्या एका इतिहासद्रोह्यालाही याने खोटे ठरवले. अरे लाच दिली होती का नव्हती हे दूरच, पण लाच दिल्याचे कधी पुरावे असतात का? कडेकोट बंदोबस्तात तुरुंगात असताना महाराज पैसे चारतात आणि त्यांना अधिकृत शिक्क्याचं परवाने मिळतात. असा अनागोंदी कारभार चालायला ते EVM घोटाळ्याचं सत्तेत आलेलं सरकार होतं की काय? याच विचारधारेचा एक कावेबाज पुणेरी बुरटा तुकाराम महाराजांवर सिनेमा करतोय असं ऐकले. फुले शाहूंपासून डॉक्टर आंबेडकरांवरच्या सिनेमातही असल्या विचारांनी बियाणी काम करणार आणि यांना प्रेक्षक का नाही असा प्रश्न पडणार. अरे काय येतील लोक, तुम्ही सर्वसामान्य प्रेक्षकांपासून पूर्णपणे तुटलेले आहात हेच तुम्हाला कळत नाही. आमचे सिनेमे प्रेक्षक बघत नाहीत, मराठीला सुपरस्टार नाही अशा बोंबा मारून काही होणार नाही. मेंदूत कोरून ठेवा, साऊथ इंडस्ट्रीतल्या कलाकारांसारखं समाजभान तुमच्यात येईल तेव्हाच प्रेक्षक थिएटरात येईल. तर अशा काही प्रकारे अभिनेते किरण माने यांनी त्यांच्यावर टीका केली. त्या व्यतिरिक्त जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा आक्रमक ट्विट केलेले. हिरकणी झालीच नव्हती, हिरकणी नावाचं व्यक्तिमत्व अस्तित्वातच नव्हतं, छत्रपती शिवाजी महाराज हे आग्र्याहून लाच देऊन निघाले अशा पद्धतीने इतिहासाचे विकृतीकरण करणारा हा राहुल सोलापूरकर कोण महामूर्ख? हा मूर्ख माणूस सध्या महाराष्ट्राला इतिहासाचे डोस पाजतोय. छत्रपती शिवाजी महाराजांची उंची कमी करण्याचा हा प्रयत्न अशा फडतूस माणसांकडून केला जातोय. त्याचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. या महामूर्खाने आपल्या तोंडाला टाळे लावावे. शिवप्रेमी हे फार सहन करणार नाहीत आणि हिरकणी बुरुज कुठे आहे याला रायगडावर नेऊन दाखवावे लागेल असं आव्हाड म्हणाले. तर काय अशाच प्रकारे सध्या पाहिलं तर मग राहुलवर सर्व स्तरावरून टीका केल्या जातात. पण मग अशात छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून कसे सुटले होते, नेमका इतिहास काय, आपण हे पाहिलं तर खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या बुद्धिमत्ता आणि पराक्रमासाठी प्रसिद्ध होते. त्यांच्या आग्र्याहून सुटकेचे साहस म्हणजे भारतीय इतिहासातील एक अनोखं प्रकरण आहे. औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्यात कैद ठेवलं होतं, मात्र त्यांनी आपल्या चातुर्याने तिथून यशस्वीपणे पलायन केलं. तर या थरारक घटनेचा मागोवा घेताना अनेक ऐतिहासिक संदर्भ समोर येतात. त्यात पहिलं म्हणजे मिठाईच्या पेटाऱ्याचा यशस्वी वापर. खरं तर शिवाजी महाराजांनी आग्र्यातील अमीर उमरावांना भेटी म्हणून मिठाई पाठवण्याची व्यवस्था केली. पहिल्या काही दिवसात पहारेकऱ्यांनी या मिठाईच्या टोपल्या तपासल्या, मात्र काही दिवसातच त्यांना संशय येणं बंद झालं. याचा फायदा घेत महाराजांनी एक दिवस स्वतःच या पेटाऱ्यात बसण्याचा निर्णय घेतला. तर त्यांनी आपल्या ठिकाणी हिरोजी फर्जंद याला झोपवलं आणि त्याच्या हातावर सोन्याचे कडे ठेवून तो महाराज असल्याचं भासवलं. तर त्या रात्री महाराज आणि त्यांचे सुपुत्र संभाजी महाराज ही मिठाईच्या पेटाऱ्यात लपून आग्र्याच्या किल्ल्यातून बाहेर पडले होते. पहारेकरी काही काळ तरी काहीतरी गैर झाले आहे हे ओळखू शकले नाहीत. मात्र काही वेळाने ही गोष्ट उघडकीस आली आणि औरंगजेबाच्या दरबारात एकच खळबळ उडाली. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज सुटून गेल्याचं कळताच औरंगजेब आश्चर्यचकित झाला. पहारेकऱ्यांनी त्याला स्पष्टीकरण देताना सांगितलं, महाराज जणू जमिनीत गडप झाले किंवा हवेत उडून गेले. या घटनेने औरंगजेब संतापला आणि त्याने सर्वत्र महाराजांचा शोध घेण्याचे आदेश दिले. तो एवढा घाबरला होता की छत्रपती शिवाजी महाराज कुठेतरी लपून त्याच्यावर हल्ला करतील की काय अशी त्याला शंका वाटत होती. त्यामुळे त्याने स्वतः दररोज कडेकोट बंदोबस्त ठेवण्याचा निर्णय घेतला होता.
तर मग यानंतर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांनी वेषांतरण केलं होतं. त्यांनी दाढी काढून मोठ्या मिशा ठेवल्या, जिरेटोप काढून सरदाराची पगडी घातली. यामुळे कोणीही त्यांना ओळखू शकत नव्हतं. त्यांच्या पलायनाचा मुख्य मार्ग मथुरेच्या दिशेने होता. या मार्गावर त्यांना काही ठिकाणी थांबावं लागलं, मात्र त्यांच्या हुशारीमुळे त्यांना ओळखता आलं नाही. त्यानंतर पाहिलं तर शिवाजी महाराजांनी आपले सुपुत्र संभाजी महाराजांना मथुरेत ठेवून पुढील प्रवास सुरू केला. त्यांनी प्रवासासाठी घोडे आणि इतर व्यवस्था आधीच करून ठेवली होती. त्यांच्यासोबत काही विश्वासू मावळे होते जे त्यांचं रक्षण करत होते. तर यात खरं तर मनुची नावाच्या परकीय प्रवाशाने लिहिलेल्या वर्णनानुसार छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे सहकारी इतक्या वेगाने प्रवास करत होते, जे अंतर पार करण्यास इतरांना 3 दिवस लागले, तिथेच महाराजांनी केवळ 12 तासांमध्ये ते अंतर पार केलं होतं. त्यांनी नरवरच्या दिशेने प्रवास करत असताना अनेक ठिकाणी परवान्याचा वापर करून तपासणी टाळली. तर मग पुढील वाटचाल पाहिली तर छत्रपती शिवाजी महाराज यांनी नरवरजवळील हिरापूर येथे नर्मदा नदी ही पार केली. तर हा भाग मोगलांच्या विरोधकांच्या अखत्यारीत असल्यामुळे तेथून ते सहज पुढे जाऊ शकले. त्यांच्या पुढील प्रवासात ते एलिचपूर, माहूर, सिंदखेड मार्गे पुण्याकडे रवाना झाले. तर मग यानंतर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेर आपला प्रवास पूर्ण करत 12 सप्टेंबर 1666 रोजी रायगडावर आगमन केलं. त्यांच्या आगमनाची बातमी ऐकून संपूर्ण मराठा साम्राज्यात आनंदाची लाट पसरली होती. त्यांच्या मातोश्री जिजाबाई यांनी त्यांचं स्वागत केलं. महाराजांनी आपल्या धैर्याने आणि योजनाबद्ध रणनीतीने आग्र्याहून सुटका केली होती. तर आता छत्रपती शिवाजी महाराज तर सुखरूप पोहोचलेच, पण मग संभाजीराजांचं काय? तर खरं तर छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यावरून सुटल्यानंतर काही महिन्यांनी कृष्णाजी त्र्यंबक आणि त्यांचे बंधू यांनी संभाजीराजांना सुरक्षित मराठा साम्राज्यात परत आणलं होतं. तर त्यांच्या कार्याबद्दल शिवाजी महाराजांनी त्यांना मोठं बक्षीससुद्धा दिलेलं. तर या घटनेचा ऐतिहासिक प्रभाव, छत्रपती शिवाजी महाराजांचं आग्र्यावरून सुटणं ही घटना मराठ्यांसाठी प्रेरणादायी ठरली. त्यांच्या अद्भुत सुटकेने औरंगजेबाला मोठा धक्का बसला. यानंतर मराठ्यांची ताकद अधिक दृढ झाली आणि शिवाजी महाराजांनी पुन्हा मराठा साम्राज्याचं स्वतंत्र टिकवून ठेवलं. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या बुद्धिमत्तेने आणि धाडसाने आग्र्यावरून पलायन करून इतिहास रचला होता. त्यांच्या सुटकेच्या या कहाणीने त्यांची कीर्ती संपूर्ण भारतभर पसरली आणि ही घटना आजही प्रत्येक मराठा आणि भारतीयांसाठी अभिमानास्पद आहे. दरम्यान सध्या राहुल यांच्या वक्तव्यावर तुमचं काय मत आहे? कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.